आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख. शिंदखेडा येथील वर्धमान कॉटेक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये एका चोरट्यानं तब्बल 3,91,600 रुपयांची रोकड लंपास केल्याची घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली होती. या प्रकरणी शिंदखेडा पोलीस ठाण्यामध्ये चोरट्यांविरोधात भारतीय न्याय संहिता सन 2023च्या कलम 351(4) आणि 305 प्रमाणे शिंदखेडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिंदखेडा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांनी ठाणे अंमलदार यांना सोबत घेऊन तपास पथकाच्या साहाय्यानं तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे कौशल्यपूर्ण तपास करत केवळ 3 तासात गुन्ह्याचा उलगडा केलाय. या संदर्भात पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड यांनी पत्रकार परिषद बोलावली होती. पत्रकार परिषदेत संबोधित करताना त्यांनी सांगितले की वर्धमान कॉटेक्स प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये तब्बल 3,91,600 रुपयांची रोकड लंपास करणारा चोरटा जेरबंद करण्यात आलाय. त्या चोरट्यास पकडण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजची मदत घेण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलंय. सीसीटीव्ही फुटेज तपासत असताना त्या चोरट्यानं चोरी करत असताना वापरलेल्या चप्पलवरून पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं असून त्यानं कपाटाचं शटर तोडून त्यातील सर्व रोख रक्कम चोरून नेली असल्याचं तपासात निष्पन्न झालंय आणि त्याच्याकडून 3,91,600 रुपये रोकड जप्त केली असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. त्या आरोपीचं नाव गगन चंद्रप्रकाश शर्मा असून तो गाव चारभुजा, तालुका मांडळगड, जिल्हा भिलवाडा, राजस्थान येथील राहणार आहे. या तपास पथकात पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक Hanuman Gaikwad, police head constable Ashok Dhangar, गोपनीय शाखेचे head constable Anant Pawar, head constable Ganesh Sonawane, Hemraj Jadhav, police constable Kailas Chaudhari, Chetan Mali, Rishikesh More होते. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमान गायकवाड करत आहेत.
दिली की ते काम करीत असलेल्या रोशन रमेशचंद्र टाटिया यांची वर्धमान कॉटेक्स नावाची कंपनी आहे. त्या कंपनीमध्ये कोणीतरी अज्ञात आरोपीने जो डावर असतो त्याच्यामधून 3,91,600 रुपयाची चोरी केली आहे. याबाबत आम्हाला फिर्याद प्राप्त झाल्याने आम्ही त्वरित तपास सुरू केला. मी आणि माझ्यासोबतचे अंमलदार यांनी घटनास्थळी जाऊन घटनास्थळाचं निरीक्षण केलं. त्यावेळेस घटनास्थळी जे असणारे फुटेज आहे, CCTV footage, त्या CCTV फुटेजच्या आधारे आम्ही आरोपी निष्पन्न केलेला आहे. त्या आरोपीचं नाव आहे गगन चंद्रप्रकाश शर्मा. हा आरोपी वर्धमान कॉटेक्समध्ये जेवण बनवण्याचं काम करतो, आचार्य म्हणून काम करतो. त्या आचार्याने ही चोरी केलेली आहे. या गुन्ह्यातील जे 3,91,600 रुपये आहेत ते सर्व आम्ही आरोपीकडून जप्त केलेले आहेत. पुढील गुन्ह्याचा तपास सुरू आहे. सदर गुन्ह्याचा तपास मी स्वतः करीत आहे.
ही चोरी साधारणतः कसं काय?
ही चोरी CCTV फुटेजमध्ये आरोपीने पूर्ण आपली ओळख लपवण्यासाठी पूर्ण चेहरा झाकून घेतलेला आहे, परंतु आरोपीचे जी पायातली चप्पल आहे ती CCTV फुटेजमध्ये दिसते. ती चप्पल आणि आरोपी जेव्हा आम्ही त्याला पकडला ती चप्पल सारखीच आहे. यावरून आमच्या लक्षात आलं की हा गुन्हा याच आरोपीने केलेला आहे.
आपल्याकडे तक्रारदार केव्हा आला होता?
आपल्याकडे तक्रारदार हा 28/6/2025 रोजी दुपारच्या वेळेस आलेला होता.
दुपारच्या वेळेस आला. तुम्ही तपास केव्हा सुरू केला?
हो हो, म्हणजे फिर्याद दाखल होण्याच्या अगोदर आपण तपास सुरू केलेला आहे. इकडे फिर्यादीचं काम चालू होतं, तिकडे आमचं तपासाचं काम सुरू होतं.
मग ही जी रक्कम होती, ही आरोपी तेव्हा तिथंच होता का कुठं बाहेर आणला तुम्ही त्याला?
आरोपी आपण बाहेरून आणलेला आहे ना,
बाहेर म्हणजे कुठे गेला होता?
म्हणजे तो पळून जाण्याच्या प्रयत्नात होता त्यावेळेस आपण त्याला अरेस्ट केलेला आहे.
ही रक्कम त्याने कुठून काढून
ही एका तुळशीच्या झाडाखाली, जे कंपनीमध्ये तुळशीचं झाड आहे त्या तुळशीच्या झाडाखाली त्यांनी लपवून ठेवलेली होती.
कसं होतं?
म्हणजे असं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये झाडाखाली लपवलेली होती.
त्याला कोर्टात उभं केल्यानंतर किती दिवस पैसे मिळाले का काही वगैरे काय?
एक दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे, अजून तपास सुरू आहे त्याच्याकडे.
आता कशासाठी तपास करताय?
म्हणजे आरोपीने या स्वरूपाचे आणखी काही गुन्हे दाखल केलेले आहेत का? आरोपी हा राजस्थानचा आहे, त्याच्यावर यापूर्वी कुठं दुसरीकडे गुन्हे दाखल आहेत का याबाबत तपास सुरू आहे.
त्या वर्धमानवाल्यांनी राजस्थानवाला जो त्यांच्याकडे मजूर म्हणून कामाला होता, मजूर होता ना, आचार्य, मग त्यांनी पोलीस व्हेरिफिकेशन केलं होतं का आधी?
आचारी म्हणून. नाही, पोलीस व्हेरिफिकेशन त्यांनी केलेलं नाही, परंतु जे आधार कार्ड वगैरे आहे ते त्यांनी घेतलेलं आहे. आणि हा आरोपी कोणी एका नातेवाईकाच्या ओळखीतून आलेला होता त्यांच्याकडे.
संपादक भूषण पवार. आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.